आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा आज आमचं शुभारंभ झाला आणि आमचं जे धोरण आहे ते आदिनाथ सहकारी साखर कारखाना आजपर्यंत जनतेने साखर केला, त्यांनी व्यवस्थित चाललेला नाही. आज कारखान्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि म्हणून आता कुणी लढवायला तयार नाही. मी स्वतः माझ्या वडिलांनी हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा केला असल्यामुळं हा कारखाना मला वडिलांच्या स्वप्नासाठी चालवायचा आहे आणि जनतेने मला साथ द्यावी. मी जनतेच्या विश्वासाला पात्र होईल हे मी या ठिकाणी संकल्पने सांगतो. कारण माझी आमदारकीची दुसरी टर्म आहे. मी जिल्हा परिषदेला दोन दोन वेळा निवडून आलो, पंचायत समितीत सभापती होतो, मार्केट कमिटीला उपसभापती होतो, अनेक वेगवेगळ्या पदावरती मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेची ओळख आहे बऱ्यापैकी आणि मी त्यांच्या घरापर्यंत कार्यकर्त्यांनी पोचलेलो आहे, माझ्यापर्यंत माझ्या घरापर्यंत कार्यकर्ते पोचलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं या तालुक्यातल्या माझ्या जनतेशी अतिशय सलोख्याचं आणि जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळं मला निवडून यायला काही अडचण येत नाही. विधानसभेमध्ये असे जे जे म्हणत होते नेहमी त्यांना सुद्धा मी पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. केवळ माझ्या पाठीमागे उभा असलेले सर्वसामान्य जनतेने ते करून दाखवलेलं आहे. मी निमित्त मात्र आहे, कारण माझ्या कारकिर्दीमध्ये माझ्यावरती आज जर तुम्ही पाहिलं तर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, परंतु ही सगळी मंडळी बरबटलेली आहेत. हे जे आता माझ्या पुढं माझे आमदार उभा राहिलेले आहेत किंवा त्यांनी पॅनल उभा केलेला आहे, त्यांनी स्वतःचे कारखाने विकलेले आहेत, त्यांना कुठलाही जनाधार राहिलेला नाही. म्हणून या तालुक्यामध्ये काहीतरी घोळ घालायचा, वातावरण अस्थिर करायचं हा उद्योग त्यांनी लावलेला आहे. आमच्या तालुक्यामध्ये तालुक्यातली करमाळा तालुक्यातली जनता कदापि कारखाना देणार नाही, कारण आज युवा पिढी अतिशय सतर्क आणि हुशार आहे. प्रत्येकापाशी मोबाईल गेलेला आहे. अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मोबाईलमधून प्रत्येकाशी संपर्क होतो आणि संपर्कातून सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते घरोघरी पोचलेले आहेत. त्याच्यामुळं माझं जे काम आहे ते लोकाभिमुख आहे.
आणि ह्यांच्यासारखे मी आजपर्यंत कुठल्या चोऱ्या केलेल्या नाही, ते ही चोऱ्या करूनच मोठी आलेली झालेली. शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढायची, बँकाशी कॉम्प्रोमाइज करायचं आणि नंतर त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे ही खराब होतात, सिव्हिल खराब होतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ह्यांच्यामुळं कुठल्याही बँकेत उभा करीत नाहीत, कर्ज देत नाहीत. असे अनेक हजारो शेतकरी ह्यांनी देशोधडीला लावलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि ह्याच्यात जर खोटं जर काही असेल तर जनतेने त्याचा मला जाब विचारावा.
आबा, आमदार रोहित पवार यांचे निकटवर्तीय सुभाष गुंडे हे आपल्या विरोधी पॅनलमध्ये काम करतात. ते देखील वेगवेगळे आरोप आपल्यावर करतात.
तो विषय असा झालेला आहे की आता आम्ही उमेदवारी अर्ज जेव्हा भरले त्यावेळेस आमची पळापळी होती आणि मग मला माहीत नव्हतं की कुठल्या कुठल्या गटातनं कुठले फॉर्म भरले, तर आम्ही बी चौकशी केली नाही. आम्ही त्याच्या बाबतीत अनभिज्ञ राहिलो. आणि मग एक हजारे हजारे म्हणून ह्या 12 गावातले एक आम्हाला ग्रस्त मिळाले उमेदवार म्हणून, त्यांना आम्ही उमेदवारी दिली. एवढंच की आमच्याकडून एक गोष्ट निश्चित चुकली की आम्ही आमच्या व्यापामुळं रोहितदादाशी संपर्क साधू शकलो नाही आणि त्यांचं ओपनिंग घेऊ शकलो नाही. ही माझी निश्चित चूक झालेली आहे. आता त्यांनी चूक झाली म्हणल्यानंतर त्यांनी जर सुधारून घेतली तर ठीक आहे, नसेल तर आहे ते आम्हाला तर लढावंच लागणार नाही इलाज आमचा.
आबा, आदिनाथ कारखान्याचा आपण वाटोळ केलेला, अशा प्रकारे त्यांनी प्रचाराचा जो शुभारंभ होता त्यावेळेस त्यांनी सांगितलेला आहे.
माझ्यामुळे जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं वाटोळं झालं असेल तर या पाठीमागच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी कारखाना चालवला, मी तर काय सत्तेवर नव्हतो, ज्यांनी ज्यांनी चालवलं त्यांना दुसऱ्यांना कशामुळं ही कारखाने असेच देशोधडीला गेले किंवा त्याची कारणं काय आहे ती?
मग तुम्ही अशा भाषणात म्हणलं की आदिनाथ कारखान्यातलं भंगार ऐकले, कुणी ऐकले?
ऐकणार नाही ऐकला तर कोणाची नाव म्हणून घेऊ मी? तुम्हाला बी माहिती आहे सगळं सगळं कोणी विकली ते. कशाला सगळ्यांच्या नावा घेऊन सगळ्यांची बदनामी करायला मला बी आवडत नाही. काय
आबा, कुठल्या मुद्द्यावर इलेक्शनचं, कारखान्याचं कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन लढवलं जाईल?
कारखान्याच्या एकाच मुद्द्यावर की मला हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या वडिलांनी पायात जवळजवळ 22 वर्षे चप्पल घातली नाही काय. आणि आदिनाथ सहकारी साखर कारखाना आमच्या प्रपंचावरती काय म्हणते ते म्हणजे तुळशीपत्र ठेवून त्यांनी ते काम केलेलं हे सगळ्यांना माहिती आहे, काय सांगायची गरज नाही.
आबा, आपण
आणि म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या वडिलाच्या स्वप्नासाठी त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी जनतेने माझ्याकडे द्यावं अशी म्हणजे माझी फार इच्छा आहे. आदिनाथ महाराजाच्या स्मरून सांगतो की तिथं आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा अतिशय सुंदर असा चालवून दाखवल्याशिवाय मी राहणार नाही.
आता आताचे जे अधिवेशन झालं त्यात आपण निधी कोणताच आणलेला नाही अशा प्रकारे एक आपल्यावर टीका करण्यात आली आणि त्यानंतर जे काय आता सध्याची जी काय कामं सुरू असतील आणि त्यामध्ये आपण टक्केवारी मागताय किंवा कामं बंद पडण्याचा प्रकार होतोय आणि आपण निधी आणा आणि चमच्याने नाही तर बचत भरून ते त्यामध्ये टक्केवारी घ्या अशा प्रकारची एक खोचक टीका केलेली आहे आणि पाईप जाळण्याचे त्याविषयी सुद्धा आपल्यावर आरोप करण्यात आले.
ऐका की मी अशी खोटी काम आजपर्यंत केलेले नाहीत, म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला म्हणून मला तालुक्याने आमदार केलेले. ह्यांच्यासारख्या चोऱ्या करून मी तुम्हाला सांगतो पुढं आलेलो नाही. माझी प्रतिमा तालुक्यामध्ये बघा, मग पुन्हा मला बोलायची हिंमत करा.
भाऊ, एखादा शंभूराज जगतापांवर देखील विरोधात काम केल्यामुळं गुन्हा दाखल करण्यात आला.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता हे जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि बेकायदेशीर घडतंय असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं.
आपण बाबा याविषयी काय म्हणजे कुठे संपर्क केला किंवा काय आपण काय सूचना केल्या का अधिकाऱ्यांच्या?
कुठल्या कुठल्या संदर्भामध्ये?
की आता जे शंभूराजांच्या
शंभूराज.
नाही नाही, मी स्वतः स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो.
प्रकरणाविषयी
ज्यावेळेस काही आता जयवंतराव जगताप साहेबांनी तर सांगितलं किंवा माझ्या बंगल्यावरती 100-200 पोलीस आले होते, तर मला माहिती मिळाली की मी जवळजवळ एक 15-20 मिनिटं तर जीवरमधून मी इथं आलो आणि जवळजवळ पहाटे 3 वाजेपर्यंत थांबलो. मी माझ्या नेत्याला असा मोकळा सोडायला मोकळा नाही.
तुमचा एकोपा तोडण्यासाठी हा प्रयत्न आहे का?
नाही नाही, काय एकोपा वगैरे काय नाही, आम्ही एकच आहोत. तोडायचा कुठला संबंध आहे? कुठल्यालाच नाही. ही गैरसमजणी तुम्हाला सुद्धा आम्ही इकडे तिकडे गेलो होतो.
नाही, विरोधक प्रयत्न करतात का हा?
विरोधक काय प्रयत्न करतील, पण आम्ही त्याला बळी पडणारी माणसं नाही ना.